नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी new comedy home minister fame Sandeep Jadhav. मी प्रथमच येत आहे आपल्या भेटीला दहिवडी मान येथे. शिवबा गणेश मंडळ, एस टी कॉलनी, दहिवडी, सर्व धर्म समान या मंडळाच्या वतीनं आयोजित महाराष्ट्रातील माता भगिनींचा आवडता कार्यक्रम न्यू कॉमेडी होम मिनिस्टर. या कार्यक्रमात गप्पा गोष्टी, गाणी, मिमिक्री, मनोरंजक खेळ आणि सोबत अनेक बक्षिसही. हा कार्यक्रम माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व तसेच त्यांच्या सौभाग्यवती सोनियाताई जयकुमार गोरे, संचालिका, सिद्धनाथ नागरी पतसंस्था यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी स- जास्तीत जास्त माता भगिनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. हा कार्यक्रम रविवार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री ठीक आठ वाजता. ठिकाण आहे शिवबा गणेश मंडळ, एस टी कॉलनी, दहिवडी. मला आमंत्रित केलं आहे शिवा गणेश मंडळ, एस टी कॉलनी यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व सभासद यांचे मी मनापासून मनपूर्वक आभार मानतो. मी येतोय कार्यक्रमासाठी, तुम्ही पण नक्की या. धन्यवाद.